Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्त असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. तर lohakare house व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आजचा व्लॉग असा आहे, तर आज मी बनवणार आहे कोथिंबीरीची वडी, पण ती गावरान पद्धतीने बनवणार आहे. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा, आवडलं तर लाईक करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. तर चला, तर हा गावावरून आणलेला खलबत्ता आहे. तर मी या खलबत्त्यामध्ये मिरच्या घेतलेल्या आहेत सात ते आठ आणि त्याच्यानंतरनं लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत दोन कुड्या आणि त्याच्यानंतरनं मी ओवा आणि जिरे घेतलेले आहे आणि जाडं मीठ टाक टाकून घेतलेलं आहे. तर ते चांगलं असं कुटून घेतलेलं आहे, तुम्ही बघितलंच असेल. तर मी कोथिंबीर अशी कापून घेतली, त्याच्यानंतरनं ते वाट वाटण केलेलं ते त्याच्यामध्ये टाकून घेतलं सगळं आणि ते सगळं टाकल्यानंतर ना थोडासा असा बेकिंग सोडा आणि हळद टाकून घेतलेली आहे. हळद टाकल्यानंतर ना आपण त्याच्यामध्ये टाकायचं आहे थोडंसं हिंग. हिंगाने थोडीशी चव छान येते, मग नक्की हिंग टाका. त्याच्यानंतर मी टाकलं आहे थोडंसं गव्हाचं पीठ, कारण की ते क्रिस्पी होण्यासाठी आणि छान असे कुरकुरीत होण्यासाठी. आणि त्याच्यानंतर मी थोडंसं टाकलेलं आहे तांदळाचं पीठ. तर त्याच्यानंतर ना आपण टाकणार आहोत थोडंसं चण्याचं पीठ. तर हे सगळं पीठ टाकल्यानंतर ना चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर असं जा म्हणजे जास्त पण पातळ करायचं नाही आहे, असं मीडियम असं चांगलं पातळ करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ना आपण एका टोपामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं, तर चाळणीला तेल लावून त्याच्यावरती छान अशा वड्या ठेवलेल्या आहेत लाईनीमध्ये. तर मी त्याच्यानंतरनं त्याच्यावरती तवा ठेवून चांगलं पाच ते दहा मिनटं स्टीम काढून घेतलेला आहे. त्याच्यानंतरनं छान असे कापलेले आहेत मी, तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे आणि वास पण असा खमंग येत आहे. फ्राय करून घेतलेल्या आहेत, तर किती छान असा कलर आलेला आहे, तर तुम्ही बघू शकताय. तर जसं बघायला छान आहे तसं चवीला पण खूप चविष्ट होत्या. तर सगळ्यांना आवडल्या. तुम्हाला कशा वाटल्या ते नक्की कमेंट करून सांगा. तर मी आता खाऊन बघितली आहे, तर खूप छान झालेले आहे आणि क्रिस्पी पण झालेली आहे. तर तुम्ही पण नक्की करून बघा. तर मित्रांनो, तुम्हाला कोथिंबीर वडीची रेसिपी कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. बाय बाय, पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.